गारगोटीत मतदानापूर्वीच विजयाचा जल्लोष. गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेना भाजप युतीच्या उमेदवारांच्या प्रचाराची सांगता आज गारगोटीत विराट पदयात्रेने झाली. या पदयात्रेची सुरुवात टेंबलाई चौकातून करण्यात आली. यात मतदारसंघातील मोठ्या संख्येने महिला व पुरुषांनी, त्याचबरोबर लहान मुलांनी सहभाग घेत शिवसेनेच्या भगव्या रंगाने संपूर्ण गारगोटी शहर शिवमय करण्यात आले होते. या पदयात्रेत डीजेचा वापर केल्यामुळे ही प्रचाराची सांगता नसून जणू विजयाची मिरवणूकच आहे असे भासत होते. या प्रचार पदयात्रेची सांगता आमदार निवास येथे करण्यात आली. यावेळी प्रचार सांगता सभेत सहभागी झालेल्या मतदारांना प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनी संबोधित केले, तर आभार प्राचार्य मिलिंद पांगिरेकर यांनी मानले. या पदयात्रेसाठी भाजप वाहतूक आघाडी राज्य उपाध्यक्ष प्रवीणसिंह सावंत, गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, दत्तात्रय उगले, अजित जाधव, विजय कदम, अरुण शिंदे, तानाजी जाधव, रणधीर शिंदे, उमेदवार ऋतुजा शिंदे, विद्याताई सावंत, सुनीता जाधव, त्याचबरोबर भाजप शिवसेनेचे प्रमुख नेते, त्याचबरोबर मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.
गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघातील ऋतुजा रणजित शिंदे यांची आणि पंचायत समितीच्या आपल्या उमेदवार विद्या प्रवीणसिंह सावंत वहिनी यांची पदयात्रा अतिशय जोमाने काढल्याबद्दल सगळ्यांचे मी टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी करतो. ज्योतिबाच्या देवळापासून सुरू झालेली पदयात्रा सोनाळी मार्गे, बाजारपेठ मार्गे, कडव कॉलनी आणि शिवाजीनगर स्टँड मार्गे समारोप होत्या आणि या समारोपाला उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठावरील मंडळी, उमेदवार आणि आपण सर्वजण उपस्थित. खरं तर आज अतिशय कमी वेळेमध्ये तुम्हाला सगळ्यांना निरोप दिले. काल संध्याकाळी ठरलं आणि सकाळी 5 वाजता या ठिकाणी आपण उद्या संध्याकाळी 4 वाजता ज्योतिबाच्या पटांगणामध्ये जमायचं आहे आणि तिथून पुढे जायचं असं ठरलं. आणि ते ठरल्यानंतर जेवढ्या ताकदीनं यायचं त्याच्यापेक्षा दुपटीनं आपण सर्व मंडळी आल्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. हाच उत्साह परवा दिवशीच्या 5:30 वाजेपर्यंत पाहिजे. आमच्या इथं सगळ्या महिला वर्ग आहे, त्यांना माझी विनंती आहे, आता उत्स्फूर्ततेनं कंटाळा न करता तुम्ही पहिल्या दिवसापासून चांगला प्रचार सगळा केलाय. जिथं जायचं तिथं हळदी कुंकू घेऊन रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. युवकांनी या ठिकाणी तसं केलंय. 7 तारखेला शनिवारी सकाळी 7:30 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत माहीला आलेल्याला सोडू नका.
याय नाही त्याला महिला बोलवा, लक्षात आलं का? आणि सगळीच्या सगळी मतं नोंदवून आपण मोठं मताधिक्य या गारगोटी शहरातनं देऊया. आणि माननीय अध्यक्ष साहेबांची ज्या पद्धतीनं या गारगोटी शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी फिरून आपल्या नागरिकांशी संवाद साधलाय ती मतामध्ये कन्वर्ट करूया, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. माझं मत कुणाला? माझं मत कुणाला? माझं मत कुणाला? माझं मत कमळाला. माझं मत कुणाला? आणि पुन्हा एकदा धनुष्यबाण चिन्ह आणि आपलं कमळ चिन्ह हे दोन्ही चिन्ह मनामनामध्ये सगळ्यांच्या रुजवावं, मशीनद्वारे दाखवावं आणि परवा दिवशी याचा आपण निकाल या ठिकाणी घ्यावा एवढी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.